हा आता.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आजचा हा व्लॉग आहे ना, मी रक्षाबंधनच्या दिवशी शूट केलेला. तर त्या दिवशी आहे ना, माझे मम्मी पप्पा आणि माझे आत्याचे मिस्टर, म्हणजे आम्ही त्यांना भाऊ बोलतो, तर ते येणार होते. तर ही सगळी तयारी त्याच्यासाठीच होती. तर सॅटर्डे संडे सुट्टी असते फक्त आणि बाकी इतर वेळेस ह्यांचं ऑफिस आणि मुलांना, त्यामुळे काही क्लिनिंग होत नाही. तर सुरुवात मी इथे पडद्यापासून केली. तर पडदे रात्रीच धुवून ठेवले होते आणि त्यानंतर पडदे लावले. आणि एनर्जीसाठी मी पहिलं चहा घेतलं, कारण का चहा घेतल्याशिवाय पुढचं कुठलंही काम करू वाटत नाही आहे. भक्तिगीत लावलं होतं, त्यामुळे छान वाटत होतं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येत होती आणि कामं करायला पण असं छान वाटतं. असं भक्तिगीत लावलं ना तर सकाळी खूप प्रसन्न वाटतं. तर मस्तपैकी छान गरमागरम चहा घेतला. आधी मी इथे विंडोला पडदे लावून झाले होते, त्यानंतर मला पुढे लावायचे होते, तर आम्ही दोघांनी मिळून ते लावले. आणि मुलांनी बघा इथे भिंतीवरती एवढं श्रीशानी खराब केले होतं ना, तर ते सगळं मला आज क्लीन करायचं होतं. बरंच दिवसापासून माझा विचार चालू होता की मला हे सोफे काढून वगैरे क्लीन करायचं होता, पण त्यासाठी सुट्टीची वाट बघत होती. म्हटलं आता सण पण आहे तर हे सगळं क्लीन केलंच पाहिजे. तर मी इथे आहे ना श्रीशानी बघा असे क्रेयॉन्स किंवा पेन वगैरे असं घेऊन आहे ना सगळे वॉल खराब केले होते, तर ते मी व्यवस्थित क्लीन करून घेतलं जेवढं जमेल तेवढं. आणि दरवाजे वगैरे पण थोडंसं मी इथे आहे ना छान क्लीन करून घेतले, कारण का बरंच दिवस झालं, 4-5 महिने झालेले मी असं पुसून घेत होती, पण असं साबणाने किंवा असं काथानी वगैरे असं घासून घेतलं नव्हतं. 4-5 महिन्यातनं असं क्लीन केलं ना की छान असं फ्रेश वाटतं. तर जिथपर्यंत माझा हात पोचत होता तिथपर्यंत मी केलं, नंतर आहोंनी केलं. आणि म्हटलं दरवाजाला छान असे आपण तोरण वगैरे लावूया, कारण का तोरण वगैरे नसेल ना तर सण असं असल्यासारखं वाटत नाही. तर छान दारापासून सुरुवात केली. तर हे तोरण खूप छोटं वाटत होतं, म्हटलं थोडंसं असं मोठं पाहिजे, सणासुदीला असं मोठं तोरण छान वाटतं. आता सगळे लागोपाठ सणच आहेत, आता रक्षाबंधन, त्यानंतर गोकुळाष्टमी, गणपती, दसरा आणि दिवाळी. तर म्हटलं हे तोरण असे छान लावूया. तर इथे आम्ही तोरण लावत होतो आणि श्रीषा छान खेळत होती. तर हे वॉल म्हणजे बऱ्यापैकी क्लीन झाले होते. तसं प्रत्येक दिवाळीमध्ये किंवा मी स्वरूपच्या बड्डेच्या आधीपासून आम्ही असं थोडं वॉलला कलर देतो. तर खूप कंटाळा आला होता आणि भूक पण लागली होती. मग झटपट मॅगी बनवली आणि आवरलं आणि त्यानंतर जेवणाच्या तयारीला लागली. तर जेवणामध्ये अगदी सिम्पल मेन्यू होता, मटार पनीर आणि वरण भात, चपाती, श्रीखंड, लोणचं पापड. कारण का मुलांना बघत बघत हे मुलांचं आवरणं, स्वयंपाक करणं, घर आवरणं एवढं काही जमलं नाही मला की फार मी मोठा मेनू करेल. तर मी अगदी झटपट केलं हे. आणि जे चपात्या होत्या ते मला ताईंनी जे माझ्याकडे येतात भांड्यासाठी त्यांनी मला करून दिलं, त्यामुळे अगदी पटकन झाला स्वयंपाक. तर इथे बघा व्यवस्थित छान असं घर झालं होतं, मी आवरून घेतलं होतं, कारण का कोणी जरी आलं ना, घर व्यवस्थित असेल ना तर असं प्रसन्न वाटतं, अगदी पॉझिटिव्ह एनर्जी येते त्यांनाही. आणि जे तर मला बऱ्याच दिवसापासून आहे ना असं मिडलमध्ये जो कर्टन्स आहे ना तो पाहिजे होता. दोन कर्टन्स होते व्हाईट, पण मध्ये असा थोडासा डार्क कलरचा पाहिजे होता, तर तो मी घेऊन आली. अशी छोटे छोटे जरी घरामध्ये आपण चेंज केले ना, जसं की मी आता रिसेंटली सोफा कवर घेतलेला आहे आणि आता कर्टन चेंज केले, त्यामुळे छोटे छोटे जरी चेंज केले ना खूप छान वाटतं. तर इथे हॉल आणि ह्यांचं छोटंसं ऑफिस आहे आणि मुलांचा खेळायचा जो रूम आहे तो आवरून झालेला आहे. आणि मम्मी पप्पा येणार होते म्हणून ते घ्यायला गेले होते, कारण का सामान भरपूर आणलेलं आणि बेडरूम आवरायचं राहिलं होतं. म्हटलं चला बऱ्याच कपड्यांच्या घड्या घालायचे होते, मुलांचं आवरून दिलं आणि पटकन म्हणले ते कपड्यांच्या घड्या घालून घ्याव्यात. आणि तोपर्यंत एक 5-10 मिनिटामध्ये हे आले. तर बघा मम्मी पप्पाने आता ह्यावेळेस बॅगा नाही तर पक्के असे गोण्या भरून आणलेल्या आहेत. तर सामान होतं म्हणून ते आधी आले आणि त्यानंतर थोड्याच वेळात मम्मी पप्पा आलेत. घरातून ते 7 वाजता निघाले होते आणि यायला इथे त्यांना 2:30 वाजले होते, कारण का रक्षाबंधन आणि त्यामुळे एवढी गर्दी होती. त्यात सॅटर्डे संडे आणि सुट्टीचे दिवस, लाँग विकेंड होता. तर ह्यावेळेस मम्मी पप्पांबरोबर माझ्या आत्याचे मिस्टर भाऊ देखील आले होते पुण्याला, कारण का त्यांची देखील बहीण आहे ना पुण्यातच राहत होती. मग ते मम्मी पप्पांबरोबर आले होते, त्यामुळे खूप बरं वाटलं की ते फर्स्ट टाईम घरी आले होते. तर इथे बघा श्रीषा आहे ना लगेच मम्मीकडे गेली होती. मम्मीला आहे ना ती मम्मी मला सांगत होती, मी रिक्षामध्ये बसलेली ना ती मला लांबूनच आवाज देत होती म्हणून. आणि आजीने आहे ना मुलांना काय काय खाऊ आणलं आहे आधी श्रीषा स्वरूपला ते बघायचं असतं बॅगेत काय आहे म्हणून. त्यामुळे बघा आधी गेल्या गेल्या ना आजीने लगेच त्यांना दाखवते की मी तुम्हाला ही खेळणी आणलीत, हे खाऊ आणलायत. पण मी म्हटलं थांब आता खूप उशीर झाला स्वरूप, आधी आपण सगळ्यांना जेवायला देऊया आणि मग नंतर तू बॅग बघ. तरी त्यांनी आहे ना हे मम्मीने त्याला वॉच आणले होते, ते राखीसारखेच होते, तर ते त्यांना दिले. तर इथे मी पटकन सगळ्यांना ताटं वाढून घेतलेली, कारण का 2:45 वाजत आलेले आणि सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं, लवकर निघाले होते घरातून. तर मस्तपैकी मम्मीने स्वीट्स आणले होते, तर ते स्वीट पण मी टाकले. तर मस्तपैकी चपाती, भाजी, पापड, लोणचं आणि वरण भात आणि स्वीट, खूप छान असा सिंपल आणि छान मेनू झाला होता. तर बरेच मला अजून 1-2 भाज्या देखील करायच्या होत्या, जशी बटाट्याची भाजी किंवा भजी वगैरे, पण एवढा वेळच भेटला नाही. म्हटलं जेवढं आहे तेवढं आपण पटकन वाढावं. आणि नंतर ह्यांनी छान असं अंथरूण केलं आणि दोघांना मी जेवायला बसवलं. तर खरं तर स्वरूप आहे ना सकाळपासून आहे ना कंटिन्यू मम्मीला फोन करत होता, आजी तू कुठपर्यंत आली आहे, कुठपर्यंत आली आहे. बराच वेळ झाला आहे ना, तो सकाळपासून आहे ना त्याचे 5-6 त्याचे व्हिडिओ कॉल झाले होते की तू कुठे आली आहे दाखव. आणि बघा हे छान आहे ना चप्पल मम्मीने आणली होती श्रीषाला आणि जशी मम्मीने आणून तिला दाखवली आहे ना तशी तिने पायातून आहे ना काढलीच नाही आहे. जेवताना देखील तिने ती घातली होती आणि ती आहे ना छान असं खेळत होती चप्पल बरोबर. ती हे जसं फिरत होतं ना तिला खूप आवडलं आणि ती सारखी कंटिन्यू ना ती चप्पल घालूनच होती. जेव्हापासून मम्मीने तिला दाखवली आहे ना तेव्हापासून तिने पायातच ठेवली. त्यानंतर मी पप्पा, भाऊ आणि स्वरूप आणि स्वरूपच्या पप्पांना ह्यांना जेवण दिलं आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर मम्मी आणि मी जेवायला बसलो. तर इथे श्रीशा बघा लगेच मम्मीच्या ताटामध्ये बसली आणि मम्मीला तिला चारायचं होतं, तर तिने ह्याला छान असं चपाती आणि श्रीखंड घेतलं आणि मम्मीला पहिला घास भरवला. खरं तर ते प्रवासाने एवढे थकले होते, कारण का खूप ट्रॅफिक होती आणि खरंच प्रवासामध्ये कुठेही 3-4 तासाचा जरी प्रवास असेल ना खूप कंटाळा येतो. पण हे श्रीशा आणि स्वरूपला बघून आहे ना त्यांचा थकवा खूप दूरच झाला होता. आणि पुढे श्रीशाने मम्मी पप्पांबरोबर गेम पण खेळला होता. तर कुठला गेम आहे तो नक्की बघा, तिचा फेवरेट गेम आहे. ऑलमोस्ट माझ्या आहे ना सगळे कोणी मम्मी पप्पांबरोबर किंवा कृपा दिदीबरोबर आमच्याबरोबर हा गेम ती नेहमीच खेळते. तर नेक्स्ट आपण बघूयाच. तर इथे बघा आजीला भरवलं तर बाबांना राग येईल का काय, म्हणून तिने आहे ना बाबा जेवले तरी बाबांना तिने घास भरवलेला आहे. तर बाबांनी देखील खाल्ले. आणि इथे मस्तपैकी अशी खेळते, आजीने काय काय खेळणी आणली ते. आणि भाऊंना नंतर आहे ना रक्षाबंधनासाठी त्यांच्या बहिणीकडे जायचं होतं, ते निघणारच होते आणि तेवढ्यात खूप जोरदार पाऊस सुरू झाला. त्यामुळे म्हटलं अर्धा तास जरा थांबा, पाऊस कमी होऊ द्या आणि त्यानंतरच जावा. तर इथे जेवण झालं होतं आणि मुलं बघा अजिबात ऐकत नव्हती. आजीने काय आणलं हे पहिला त्यांना बॅगेमध्ये बघायचं होतं. पाऊस कमी झाला होता तर भाऊ पण निघाले होते. तर श्रीशा बघा कशी भाऊंना छान अशी हात मिळवते आणि मस्तपैकी अशी भाऊंना तिने पी दिली आणि टाटा केलं. तर स्वरूपचे पप्पा आणि स्वरूप हे दोघंही त्यांना सोडवायला जाणार होते. पाऊस भरपूर होता म्हणून स्वरूपला मी आहे ना रेनकोट घालायला दिला, कारण का आता जरी थांबलाय तर नंतर येऊ शकतो. तर ते बस स्टॉपपर्यंत सोडवायला गेले. खरं तर हा प्रवास आहे ना आमच्यापासून बस स्टॉप 10-15 मिनिटाच्या अंतरावरती आहे, पण त्यांना आज तिथपर्यंत जायलासुद्धा 1 तास लागला. रक्षाबंधन होतं त्यामुळे खूप ट्रॅफिक होतं, खूप म्हणजे कंटाळा आला त्यांना, एवढा ट्रॅफिक होतं. आणि तिथून आहे ना त्यांना बस पण खूप असं लवकर भेटली नाही आहे आणि त्यांना तिथे पोचायला अर्धा तासाचंच त्यांना पुढे बहिणीचं घर होतं त्यांच्या, पण तिथे जायलाच त्यांना कमीत कमी त्यांना बराच वेळ म्हणजे 2-3 तास लागले. एवढा मोठा त्यांचा आज प्रवास झाला. तर बघा हा श्रीशाचा गेम सुरू झाला.
जिंकलं.
हा आता
परत परत.
ये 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 ये
राधा, ये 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 ये.
ये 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 तू ये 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 ना
हा, तू ये, तू ये, तू ये. ये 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 ये.
लवकर
ये, कुणाला जाणार तू?
ये लवकर.
अरे
तिला तेच कपडे घालायचे.
तर आता पप्पांना कंटाळा आला होता म्हणून पप्पा थोडा वेळ झोपले होते. स्वरूप आणि स्वरूपचे पप्पा दोघेही भाऊंना सोडवायला गेले होते. तर इथे बघाय ना मम्मी आहे ना काय काय आणलं ते दाखवत होती श्रीशाला. आणि खूप आहे ना म्हणजे कुठलाही सण असू दे, कधीही ती येणार असेल ना तरी मुलांना काही ना काही घेऊन येणारच. असं नाही की एखादी गोष्ट, असं भरमसाठ 2-3 त्यांना ड्रेस, त्यांना खाऊ, खेळणी. आता हिने ना मस्तपैकी छान फ्रॉक आणला होता माझ्या साडीवरती मॅचिंग. तर म्हटलं आपण नक्की घालूया नेक्स्ट टाईम गणपतीत वगैरे. आणि हे बघा टिकल्या वगैरे असं श्रीशासाठी बेल्ट म्हणा. आणि संध्याकाळी आहे ना मला पप्पांच्या हातचा खिचडी भात खायचा होता. माझा आहे ना खूप फेवरेट आहे. ज्यावेळी मी लहानपणी स्कूलमध्ये जायची ना तर टिफिनला हमखास मी हा घेऊन जायची आणि माझ्या मैत्रिणींना देखील एवढा हा भात आवडायचा ना, म्हणजे मी कितीही प्रयत्न केला किंवा मम्मीने जरी केला ना तरी पप्पांच्या हातासारखा हा भात आहे ना कधीच बनत नाही. खूप छान चव लागते. तर पप्पांना कंटाळा आला होता तरी देखील पप्पांनी बनवला. मला आठवते मी ज्यावेळी श्रीशाच्या वेळेस प्रेग्नंट होती ना तर पप्पा आहे ना फक्त हा भात बनवून देण्यासाठी यायचे. भात बनवायचे, 2-3 तास थांबायचे आणि जायचे. कारण का त्यांना आहे ना असं म्हणजे एका जागी थांबत नाही, त्यांना घरीच आवडतं, काम भलं आणि आपण भलं. तर ते कुठेही गावी किंवा माझ्याकडे जबरदस्तीने 1 किंवा 2 दिवस थांबतात. पण मला ज्यावेळी भात मी सांगायचे पप्पा मला भात खायचा आहे तर ते लगेच यायचे, बोलतात मी तुला ना भात बनवण्यासाठी येईल पण मला थांबायला वगैरे हे करू नको, कारण का घरी काम वगैरे असतात. तर हे बघा इथे मस्तपैकी भात झाला होता संध्याकाळी, खूप छान लागत होता. आणि इंद्रायणी तांदळाचा भात जर बनवला ना तर खूपच अप्रतिम लागतो. तर मस्तपैकी खिचडी भात बनवला. आणि नंतर आम्ही आहे ना रक्षाबंधन कसं सेलिब्रेट केलं तर ते पार्ट 2मध्ये आहे, तर व्हिडिओ नक्की पहा पार्ट 2चा पण. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.